नमस्कार मंडळी, आज आपण महाराष्ट्र राज्य सरकारकडून नुकत्याच घोषणा केल्या गेलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेची संपूर्ण माहिती बघणार आहोत. ज्यामध्ये आपण बघणार आहोत योजनेच्या अटी काय आहेत, योजनेची पात्रता काय आहे, कागदपत्र आणि इतर माहिती. तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. मंडळी, या योजनेचा GR सुद्धा सरकारकडून काढण्यात आला आहे. त्यात स्पष्टपणे असं लिहिलं आहे की महाराष्ट्र राज्यातील महिलांमध्ये ॲनिमियाचं प्रमाण म्हणजे रक्तक्षयाचं प्रमाण 50% जास्त आहे. तसंच राज्यातील पुरुषांची रोजगाराची टक्केवारी 59% आहे आणि महिलांची रोजगाराची टक्केवारी 29% आहे. त्यामुळं राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी, त्यांच्या आरोग्य आणि पोषणामध्ये सुधारणा करण्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना सुरू करण्याचं सरकारनं ठरवलं आहे. आता बघूया या योजनेचा उद्देश काय आहे. योजनेचा पहिला उद्देश आहे राज्यातील महिला आणि मुलींना पुरेशा सोयी सुविधा उपलब्ध करून देणे, तसंच त्यांच्यासाठी रोजगार निर्मितीला चालना देणे. दुसरा उद्देश आहे राज्यातील महिला आणि मुलींचं आर्थिक सामाजिक पुनर्वसन करणे. त्यानंतर राज्यातील महिलांना स्वावलंबी आणि आत्मनिर्भर करणे, तसंच राज्यातील महिलांच्या आणि मुलींच्या सशक्तीकरणाला चालना देणे आणि महिला आणि त्यांच्यावर अवलंबून असलेल्या मुलांच्या आरोग्य आणि पोषण स्थितीत सुधारणा करणे. तर हा होता योजनेचा उद्देश. आता बघूया योजनेचं स्वरूप काय आहे. प्रत्येक पात्र महिला आणि मुलीला पात्रता कालावधी दरम्यान तिच्या आधार लिंक केलेल्या बँक खात्यात दर महिन्याला 1500 रुपये या योजनेअंतर्गत जमा केले जाणार आहेत. मात्र या बाबतीत अर्जदार महिला किंवा मुलगी इतर कुठल्याही सरकारी योजनेचा लाभ घेत असेल आणि त्यातून त्यांना समजा दरमहा 1200 रुपये मिळत असतील तर माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत त्यांना 1500 रुपये न मिळता उरलेले 300 रुपये मिळतील. म्हणजे सर्व सरकारी योजनांमध्ये मिळून एकूण 1500 रुपये लाभार्थ्यांना मिळणं हा सरकारचा उद्देश असेल. तर हे होतं योजनेचं स्वरूप. आता बघूया या योजनेसाठी पात्रता काय आहे. नंबर 1, या योजनेत महाराष्ट्र राज्यातील 21 ते 60 वर्ष वयोगटातील विवाहित महिला, विधवा महिला, घटस्फोटित महिला आणि निराधार महिला पात्र ठरतील. संबंधित लाभार्थी महिला महाराष्ट्र राज्याची रहिवासी असणं आवश्यक आहे, म्हणजे त्यांच्याकडे तसा पुरावा असणं आवश्यक आहे. त्यानंतर लाभार्थी महिलेचं वय 21 ते 60च्या दरम्यान असलं पाहिजे, म्हणजे 21पेक्षा कमी असून उपयोग नाही किंवा 60पेक्षा जास्त असता कामा नये. त्यानंतर संबंधित महिलेच्या नावे बँक खातं असणं आवश्यक आहे आणि ते बँक खातं आधार क्रमांकाशी जोडलेलं असलं पाहिजे, कारण या योजनेत मिळणारे पैसे थेट बँक खात्यात जमा होणार आहेत.
मात्र महिला ज्या कुटुंबातील असेल त्या कुटुंबाचं उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा जास्त असता कामा नये. तर हे होते मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचे काही पात्रता निकष. आता बघूया अर्जदार अपात्र कधी ठरू शकतो. ज्या कुटुंबाचं एकत्रित वार्षिक उत्पन्न म्हणजे कुटुंबातील सर्व सदस्यांचं उत्पन्न मिळून 2.5 लाख रुपयांपेक्षा जास्त आहे अशा कुटुंबातील महिला या योजनेसाठी अपात्र ठरतील. त्यानंतर ज्या कुटुंबातील कुठलाही सदस्य प्राप्तिकर भरत असेल त्या कुटुंबातील महिला या योजनेसाठी अपात्र ठरतील. ज्या कुटुंबातील कुठलाही सदस्य सरकारी नोकरीत आहे किंवा सरकारी नोकरीतून निवृत्त झाल्यानंतर निवृत्तीवेतन घेत आहे अशा कुटुंबातील महिला योजनेसाठी पात्र ठरत नाहीत. मात्र ज्या कुटुंबातील कुठलाही सदस्य बाह्य यंत्रणेतर्फे कार्यरत असेल किंवा स्वयंसेवी कामगार असेल म्हणजे तात्पुरत्या कॉन्ट्रॅक्टवर काम करत असेल तर अशा कुटुंबातील महिला या योजनेसाठी पात्र ठरू शकतात. त्यानंतर ज्या अर्जदार महिलेने शासनाच्या इतर विभागातर्फे राबवण्यात येणाऱ्या कुठल्याही योजनांमधून 1500 रुपयांपेक्षा जास्त लाभ घेतला असेल तर अशा महिलेला या योजनेत सहभागी होता येणार नाही. ज्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार किंवा आमदार असेल अशा कुटुंबातील महिलासुद्धा या योजनेत सहभागी होऊ शकणार नाहीत. त्यानंतर ज्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या कुठल्याही बोर्ड, कॉर्पोरेशन उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक किंवा सदस्य आहेत अशा कुटुंबातील महिलासुद्धा या योजनेत अपात्र ठरतील. तसंच ज्या कुटुंबाची संयुक्तपणे मिळून जमीन 5 एकरापेक्षा जास्त असेल अशा कुटुंबातील महिला या योजनेसाठी अपात्र ठरतात. त्यानंतर ज्या कुटुंबातील कुठल्याही सदस्याच्या नावे ट्रॅक्टर सोडून इतर कुठलंही चारचाकी वाहन असेल तर अशा कुटुंबातील महिला योजनेसाठी अपात्र ठरतील. तर हे होते अपात्रतेचे निकष जे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसाठी लागू होतात. आता आपण बघूया या योजनेसाठी आवश्यक कागदपत्र काय काय आहेत. सगळ्यात पहिलं म्हणजे या योजनेच्या लाभासाठी आवश्यक ऑनलाईन अर्ज, त्यानंतर लाभार्थी महिलेचा आधार कार्ड, त्यानंतर महाराष्ट्र राज्यात राहत असल्याचं प्रमाणपत्र ज्याला महाराष्ट्र राज्याचं अधिवास प्रमाणपत्र असं म्हणतात, किंवा महाराष्ट्र राज्यात जन्म झाल्याचा पुरावा म्हणून जन्मदाखलासुद्धा दिला तरी चालेल. त्यानंतर कुटुंब प्रमुखाच्या उत्पन्नाचा दाखला द्यावा लागेल. मात्र इथं वार्षिक उत्पन्न जास्तीत जास्त 2.5 लाखांपर्यंत असणं अनिवार्य आहे. त्यापेक्षा जास्त असल्यास कृपया अर्ज करू नये. अर्जदाराच्या बँक खात्याच्या पासबुकच्या पहिल्या पानाची छायांकित प्रत म्हणजे झेरॉक्स द्यावी लागेल. त्यानंतर पासपोर्ट आकाराचा फोटो द्यावा लागेल, रेशन कार्ड आणि या योजनेच्या अटी आणि शर्तींचं पालन करण्याबाबतचं हमीपत्रसुद्धा कागदपत्रांमध्ये द्यावं लागेल.
तर एवढी कागदपत्र या योजनेत लाभार्थी होण्यासाठी सादर करावी लागतील. आता बघूया अर्ज करण्याची प्रक्रिया काय आहे. या योजनेचा अर्ज शक्यतो ऑनलाईनच करायचा आहे. त्यासाठी अर्जाचं पोर्टल म्हणजे वेबसाईट तयार करण्यात येईल आणि त्याची लिंक लवकरच शेअर करण्यात येईल. तसंच मोबाईल ॲपद्वारे किंवा सेतू सुविधा केंद्रामध्ये जाऊनसुद्धा तुम्ही ऑनलाईन अर्ज भरू शकता. ज्या अर्जदारांना ऑनलाईन अर्ज करता येत नसेल त्यांच्यासाठी अर्ज भरण्याची सोय अंगणवाडी केंद्र, बालविकास प्रकल्प अधिकाऱ्यांचं कार्यालय, ग्रामपंचायत ऑफिस, वॉर्डस्तरीय कार्यालय तसंच सेतू सुविधा केंद्र येथे उपलब्ध असेल. अर्ज भरण्याची संपूर्ण प्रक्रिया विनामूल्य असेल, यासाठी तुम्हाला एकही रुपया द्यायची गरज नाही. मात्र अर्जदार महिलेने अर्ज करताना त्या ठिकाणी उपस्थित राहणं अतिशय आवश्यक आहे, कारण अर्ज करताना संबंधित महिलेचा फोटो काढण्यात येईल आणि eKYC करण्यात येईल. त्यासाठी संबंधित महिलेने जवळ रेशन कार्ड आणि स्वतःचं आधार कार्ड बाळगणं आवश्यक आहे. तर अशा प्रकारे अर्ज केल्यानंतर सर्व अर्जदारांची यादी ही अंगणवाडी केंद्र, ग्रामपंचायत किंवा वॉर्ड स्तरावरील सूचना फलकावर लावण्यात येईल. तसंच ही अर्जदारांची यादी आपल्याला ऑनलाईनसुद्धा बघता येणार आहे. अर्जदारांनी अर्ज केल्यानंतर काही तक्रार असेल तर त्याचं निवारण करण्यासाठी अर्जदारांची यादी जाहीर केल्यानंतर 5 दिवसांपर्यंत मुदत देण्यात आलेली आहे. म्हणजे जेव्हा अर्जदारांची यादी जाहीर होईल त्यानंतर जर तुम्हाला वाटलं की अर्जासंबंधी तुमची काही तक्रार आहे तर तुम्ही ती अर्जदारांची यादी जाहीर झाल्यानंतर पुढील 5 दिवसांच्या आत करू शकता. तर अशा प्रकारे अर्जदार महिलांनी अर्जाची प्रक्रिया पूर्ण केल्यानंतर संबंधित अधिकाऱ्यांकडून त्या अर्जाची व्यवस्थितपणे पडताळणी होईल आणि जर अर्जदार पात्र ठरली तर त्यांना या योजनेत सहभागी करून घेण्यात येईल. आता आपण बघूया हा फॉर्म भरण्याचा कालावधी किती आहे. अर्ज भरण्यासाठी 1 जुलै 2024 पासून म्हणजे कालपासून सुरुवात झालेली आहे आणि अर्ज करण्याचा शेवटचा दिवस हा 15 जुलै 2024 दिलेला आहे. 16 जुलै रोजी तात्पुरती अर्जदारांची यादी असेल ती जाहीर केली जाईल. त्यानंतर 16 जुलै ते 20 जुलै या 5 दिवसांच्या कालावधीमध्ये तुम्ही तक्रारी किंवा हरकती देऊ शकता. त्या तक्रारी किंवा तक्रारींचं निवारण करण्यासाठी 21 जुलै ते 30 जुलै एवढा कालावधी देण्यात आलेला आहे आणि अंतिम यादी 1 ऑगस्ट 2024 रोजी प्रकाशित करण्यात येईल. मंडळी, या योजनेचा GR आधीच काढण्यात आलेला आहे, त्याची लिंक आपण या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही तो GR तिथे जाऊन डाउनलोड करू शकता. तर मंडळी, ही होती मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेची संपूर्ण माहिती. अशीच उपयुक्त माहिती मिळवण्यासाठी आपल्या upayukta marathi चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.